नमस्कार मंडळी, तर आज होती दत्तजयंती. तर आता आम्ही चाललो आहोत दत्तजयंतीसाठी दत्तगुरूंच्या मंदिरात पाया पडण्यासाठी. तर जे आहे सानपाडा स्टेशनपासून जवळच्याच अंतरावर, ते इथे पाहू शकता छान अशी जत्रा भरलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मंदिरात जाताना मी नारळ आणि फुलं घेतली आणि प्रसादासाठी पेढेही घेतले. ते इथे पाहू शकता बऱ्यापैकी गर्दी आहे आणि भरपूर अशी रांग आहे. तर या मंदिरामध्ये ज्या पादुका आहेत दत्तगुरूंच्या त्या गाणगापूरवरून आणलेल्या आहेत आणि इथे दत्तजयंतीला गुरुपौर्णिमेला भरपूर अशी गर्दी असते. प्रत्येक गुरुवारी छान असं असते इथे. तर आणि हे जे आहे ते औदुंबराचं झाड आहे. या औदुंबराच्या झाडालाही आम्ही प्रदक्षिणा घेतल्या आणि मुलीही छान अशा फिरत होत्या, इकडे तिकडे एन्जॉय करत होत्या. त्यानंतर मंदिरात महिलांना प्रवेश नसल्याने आम्ही इथे बाजूचे जे मंदिर आहे त्याच्या इथे पाया पडून घेतलं. त्यानंतर कीर्तन आणि भजनही चालू होतं. त्याचबरोबर त्याच्यानंतर दत्तजयंतीचा उत्साह छान असा पार पडला. त्यानंतर महाप्रसाद होता. महाप्रसादाचा वगैरे आम्ही छान असा लाभ घेतला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.